कळकळीची विनंती आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीत प्रचंड मोठ्या प्रमाणात देखावे होतील, वेगवेगळे मंत्री येतील आणि त्यांना या शहराचं देणं घेणं नाही, त्यांना जयंत पाटलांचा बिमोड करायचा आहे. टारगेट आष्टा शहराचा विकास नाहीये, माझ्यासारख्या गरीब माणसाचा बिमोड करणं हेच टार्गेट. आणि वाळवे तालुक्याचा इतिहास आहे, मी मागं तो इतिहास सांगितलाय. हा स्वाभिमानी तालुका आहे, लढवय्या तालुका आहे. आमच्या भागातल्या तरुणांच्या मध्ये त्यांच्या धमनीत जे रक्त आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचं धमनीत रक्त वाहतंय. त्यामुळे कुणीही लेचापेचा नाही, कार्यकर्ते प्रचंड ताकदीनं काम.